नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल मराठी Vlogger दीपालीवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहे सकाळचे 7:30 7:45 होत आहेत आणि इथे मी आहे ना अगोदर घर पूर्ण झाडून घेतलं, बाहेर अंगणामध्ये पाणी टाकलं आणि त्यानंतर मग आता अंगण धुवून घेतलेलं आहे. कारण की खूप दिवसापासून विचार चालू होता बा अंगण धुते, पण कसं आहे सकाळी आहे ना मला इतका वेळ मिळत नाही आहे, कारण की रोज आई आहेत ना आता सेंटरवर चाललेले आहेत, त्याच्यामुळे आहे ना सकाळचे जेवढे पण कामं आहेत ना तर तेवढे पण कामं मला आहे ना निहूला सोबत घेऊनच करावे लागतात. कारण की ती आहे ना माझ्याशिवाय आता आहे ना अजिबात राहत नाही आहे. कारण की मी आहे ना तिला 2-3 वेळा TV पण लावून दिली, म्हणजे TVवर कार्टून लावून दिलं, पण तरी ती आहे ना TV पण पाहत नव्हती. तर म्हणून मग आता कोणते पण मला कामं करायचे असले ना तर निहूला सोबत घेऊनच करावं लागत आहे. तर आज मी आहे ना पप्पांचे सर्व कपडे धुवायला टाकले होते. तर ते कपडे आहे ना कसं आहे पांढरे आहेत, तर त्याच्यामुळे अगोदर त्यांना आहे ना मला ब्रशने घासावे लागणार आहे आणि नंतर मग मी त्याला आहे ना मशीनमध्ये टाकून देणार. तर इथे निहू आहे ना हॉलमध्ये अजिबात राहत नव्हती. तर तिचे पप्पा पण होते, पण तिच्या पप्पाच्या जवळ पण ती आहे ना अजिबात चालली नव्हती. तर म्हणून मग मी तिला आहे ना बाथरूममध्ये टबमध्ये ठेवलं आणि इथून बघू शकता ती आता कशी राहत आहे. तर कसं आहे आता तिला घेऊनच सर्व कामं करावं लागत आहे, म्हणून मग मी तिला आहे ना टबमध्ये ठेवलं आणि त्यानंतर मग आता पप्पांचे सर्व कपडे आहे ना हे धुवून घेत आहे. तर फ्रेंड्स, आज मला आहे ना खूप मोठं सरप्राईज मिळालेलं आहे आणि ते सरप्राईज कोणी नाही तर माझ्या बेस्ट फ्रेंडनी मला दिलेलं आहे. आणि ते सरप्राईज मी तुम्हाला सांगून देते की आज मला तिने वेळेवर सांगितलं की बा आज माझी एंगेजमेंट आहे, तू लवकर ये. आणि असं सांगितलं होतं की बा एंगेजमेंट आहे ना हे घरातल्या घरातच आहे, म्हणजे आमच्या इथं सुका टिक्का म्हणतात आमच्या विदर्भामध्ये, तर सुका टिक्का लागणार आहे तर तू लवकर ये. तर कशाचं आता मला वाटलं बा सुका टिक्का आहे आणि घरातल्या घरात लागणार आहे, तर मी काही जास्त तयारी केली नव्हती. सिम्पल तयारी करून मी इथं आली आणि इथं आल्यानंतर पाहते तर काय, तिच्या घरासमोर छानसा असा मंडप पडलेला होता आणि खूप छान डेकोरेशन पण केलं होतं तिच्या भावांनी. आणि मग मी तिला सांगितलं तर ती पण मला तिने वेळेवर सांगितलं की नाही आज सुका टिक्का नाही लागणार आहे, सरळ एंगेजमेंटच आहे. तर मी तिला बोलली की मला अगोदर सांगितलं असतं मी तर छान तयारी करून आली असती. तर पण तिने म्हटलं की आता जाऊ दे, तू आली तर थांबून जा, कारण की कसं आता माझं घर म्हणजे हिचं जे घर आहे ना हे माझ्या आईच्या घराजवळ आहे आणि मी राहते पोपटखेड रोडवर, तर खूप लांब होत होतं. म्हणून मग मी म्हटलं चला जाऊ दे, आता मी काही घरी जात नाही आणि तयारी करून घेत नाही, मी अशीच थांबते आता. तर ते तरी बरं की बा मी साडी वेअर करून गेली होती, कारण की माझ्या डोक्यात चालू होतं की बा जाऊ दे आता साडी कशाला वेअर करून जाऊ, सिम्पल असा ड्रेस घालून जाते, कारण की कसा सुका टिक्का लागणार आहे तो पण घरातल्या घरामध्ये. पण मग नंतर विचार केला की नाही बा ड्रेस घातल्यापेक्षा साडी वेअर करून जाते. तर मी आज आहे ना खूप सिम्पल अशी साडी वेअर करून आली होती. तर इथं चालू आहे तिचं, पण जाऊ द्या आज तर सिम्पल तयारी केली, पण हिच्या लग्नाच्या वेळेस आहे ना मी खूप धमाल करणार आहे, कारण की ही माझी बेस्ट फ्रेंड आहे. तर हिच्या भावाच्या लग्नामध्ये पण मी आहे ना खूप एन्जॉय केला होता, तुम्ही पाहिलाच असेल मेहंदीला, हळदीला आणि लग्नाला पण. तर आता हिच्या लग्नाची तर मला खूप मी खूप एक्साइटमेंट होती, पण हिने मला सरप्राईज दिलं. तर पण जाऊ दे, आता लग्न बघू आता केव्हा निघणार आहे, कारण की एवढं लवकर लग्न काढलेलं नाही आहे तिचं, वेळ आहे लग्नाला. तर तेव्हाच मी खूप एन्जॉय करणार आहे मग हिच्या लग्नामध्ये. तर आता इथे तिचं अक्षवान करत आहेत, म्हणजे आमच्याकडे पाच बाया आहे ना, हे अक्षवण करत असतात. तर आता तेच चालू आहे इकडे. तर मयुरीने मला आहे ना एक ने दोन सरप्राईज दिले. अगोदरचं सरप्राईज तर मी तुम्हाला सांगितलं की बास तिची एंगेजमेंट आहे, तर तिने पहिलं सरप्राईज मला हे दिलं आणि दुसरं सरप्राईज हे दिलेलं आहे. तिचं जे सासर आहे ना, हे पण आकोटच आहे. म्हणजे मी पण आकोटमध्येच मला दिलेलं, म्हणजे माझं सासर आणि माहेर हे दोन्ही पण आकोटच आहे. तर हिचं पण आता असंच झालेलं आहे, हिचं सासर आणि माहेर पण आकोटच आहे. तर हिचे जे मिस्टर आहेत ना, हे जॉबवर आहेत, कशामध्ये आहेत हे मला माहीत नाही आहे. ॲक्च्युली माझं काही इतकं बोलणं झालं नाही तिच्यासोबत, पण तिने मला आहे ना खूप छान असं हे सरप्राईज दिलेलं आहे. म्हणजे कसं आहे, आम्ही आता दोघीजणी केव्हा पण भेटू शकतो, म्हणजे लग्न झाल्यानंतर पण. तर आता इथे हे दोघंजण आहे ना एकमेकांना आता अंगठ्या घालणार आहेत आणि इथे आहे ना खूप गर्दी जमली होती. तर निहूला आहे ना मी माझ्यासोबत आणलेलं नाही आहे, म्हणजे कसं आहे इथे आणलेलं आहे पण तिला ठेवलेलं आहे मी माझ्या आईच्या जवळ, कारण की कसं आहे जर जास्त गर्दी असली ना तर निहू आहे ना अजिबात राहत नाही आणि खूप रडते. तर त्याच्यामुळे मी आहे ना माझ्या दादाला कॉल करून बोलावलं होतं आणि निहूला तिच्यासोबत पाठवून दिलं. तर आता ती आहे ना माझ्या आईच्या जवळ आहे. तर चला तर मग आता इथला लवकर कार्यक्रम संपल्यानंतर मग मी जाणार आहे माझ्या आईच्या घरी आणि तिकडनं मग निहूला घेऊन मग मी जाणार आहे माझ्या सासरी. तर चला तर मग आता दोघांची एंगेजमेंट झालेली आहे आणि आता बारी आहे केक कट करण्याची. तर इथे केक पण आलेला आहे. तर लवकर आता केक कट केल्यानंतर मला जायचं आईकडे, कारण की निहू आहे ना अजिबात राहत नव्हती. आईचा कॉल आला होता की बा ती खूप रडत आहे, तर तू लवकर ये. तर आईला सांगितलं बस केक कट झाल्यानंतरच मी निघते, तर जेवण तर मी करणार नाही आहे, कारण की इतका वेळ नाही आहे माझ्याकडे. तर आता हे दोघंजणं यांचं आहे ना फोटोशूट चालू होतं आणि मी वाट पाहत होती की बा केक केव्हा कट होतो, कारण की मला जायचं होतं आईकडे. तर फायनली आता केक कट करून झालेला आहे. चला तर मग फ्रेंड्स, आता तिच्यासोबत मी बोलली आणि तिला सांगितलं की बा मला लवकर निघायचं आहे, कारण की माझी मुलगी राहत नाही आहे. तर तिने सांगितलं की बा माझ्यासोबत एक फोटो क्लिक करून घे, त्यानंतर मग तू लागलं तर जा आईकडे. तर आता इथे फोटो क्लिक करून घेते, त्यानंतर मग मी आता लवकर निघते, कारण की दादाचा फोनवर फोन मला येत होते की बा लवकर ये म्हणून. असं तर माझी इच्छा आहे ना खूप होती की बा आणखीन थोडा वेळ इथे थांबायची, कारण की कसं आहे, मी जास्त करून आईच्या घरी जात नाही आणि आईच्या इथं गेली ना तर मी आहे ना राहत नाही. बस सकाळी गेली की संध्याकाळी मी आहे ना आईच्या घरून निघून येते आणि हिच्या घरी तर अजिबात जाणं होत नाही. म्हणजे माझ्या लग्नापासून मी अजूनपर्यंत आहे ना हिच्या घरी गेलीच नव्हती. तर म्हणून मग आहे ना माझी इच्छा खूप होती की बा आणखीन थोडा वेळ थांबायची तिच्या घरी, पण कशाचं आहे ना निहू आहे ना राहत नव्हती आईच्या जवळ पण, कारण की ती खूप रडत होती. आणि तसं पण आहे ना ती आहे ना कुठंच राहत नाही, म्हणजे माझ्या आईच्या इथं गेलं ना तर ती आईच्या घरी पण राहत नाही, कारण की तिला मीच पाहिजे. तर म्हणून मग मला आहे ना लवकरच घरी यावं लागलं. आणि ती कशी आहे माहिती आहे काय की बा घरी तिला घरच पाहिजे, घरच्याशिवाय ती कुठं राहत नाही. आम्ही कुठं बाहेर पण गेलो ना तर ती खूप चिडचिड करते. तुम्ही खूप वेळा पाहिलं असेल ना व्हिडिओमध्ये, ती आहे ना खूप रडते. तर त्याच्यामुळे मी आहे ना तिला कुठंच नेत नाही. आणि आता विचार पण केला की आज जर कुठं बाहेर गावी पण मला जायचं असलं ना तर मी आहे ना निहू म्हणजे निहू जिथपर्यंत मोठी होत नाही ना तिथपर्यंत मी आहे ना तिला कुठंच नेणार नाही. तर तसं तर मी आहे ना मयुरीला सांगितलं की बा लग्न थोडंसं उशिराच काढ, कारण की कसं आहे 2-3 महिन्यानंतर किंवा मग हिवाळ्यामध्ये काढलं तरी चालते, कारण तिथपर्यंत मग माझी मुलगी पण मोठी होते, म्हणजे कसं आहे तिच्या लग्नामध्ये मला एन्जॉय करायला पण मिळेल. तर तिने म्हटलं ठीक आहे बा, कारण की अजूनपर्यंत आहे ना लग्नाची तारीख आहे ना हे डिसाईड झालेलं नाही आहे, तर आम्ही आता नंतरच काढणार आहोत उशिरा लग्न. तर चला आता मग आता मी घरी आली निहूला घेऊन आणि निहू आता इथे शांत बसलेली होती. तर माझे आहे ना सकाळचे कपडे पण आवरायचे राहिले होते, तर इथे आता सर्व कपडे मी ना हे आवरून घेत आहे आणि त्याच्यानंतर मग आराम करू, कारण की घरीच आहे ना यायला मला 10:30 वाजलेले आहेत. तर चला तर मग फ्रेंड्स, आता खूप दमल्यासारखं मला होत आहे, तर आता मी आराम करते. तर भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत बाय.